अरे येऊ नको तू, तिथंच थांब. मी तुला कोंडलं होतं तरी पण हे मागच आहे. नाही आलं म्हणजे बरं होईल, नाही कळालं म्हणजे बरं. थोडं पट्टीत जायचं आता पुन्हा. आम्ही आली पुन्हा पट्टीमध्ये आणि काका तिथं हरभरा काढू राहिलेले ते. आता काय जेवढं जेवढं वाळेल तेवढं तेवढं आता मी म्हणजे रोज जेवढं जेवढं वाळत जाईल तेवढं तेवढं काढायचं काम चालू आहे. कालही सकाळी आले होते, काल आमचं सकाळी यायचं चालू होतं आणि काल सकाळी पण आले होते काका. आणि किती साडेनऊला नऊला आले होते, अकरा वाजेपर्यंत, साडे अकरा वाजेपर्यंत. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी भुईमुगाला पाणी देत होते. आणि आत्ता पण तासभर अगोदर आले. लई चुड्या मारू राहिले काका. जरा म्हटलं होतं थोडंसं ऊन खाली झाल्यावर यावा का नाही. हां घ्या ना ते, थोडंसं ऊन खाली झाल्यावर यावा ना.
आता पुढं ऊन, आता पुढं ऊन एवढं.
पण आहेच ना काय विमान आमच्या इथलं.
एवढं झालं शेती होईल का?
हम्म ते बरोबर आहे म्हणा. काल म्हटलं सकाळी माझं यायचं ठरलं होतं, पण मग काय आता काकांची देवपूजा राहते, देवपूजा उरकली साडेनऊला. हां हां मग साडेनऊ वाजले, मग साडेनऊ दहा वाजले, साडेनऊ पावणे दहा आणि पावणे दहाला इथं आले. पावणे दहाला आले तर मग मला काय स्वयंपाक पाणी राहिला होता माझा. आता तो स्वयंपाक पाणी कधी आल्यावर करावा का? आका म्हटले असती तर मग मी करते तो स्वयंपाक, तर मग आले असते. पण इथं येऊनही जायचं आणि करायचं आणि मग नाही होत, मग फार मरगळल्यासारखं जीव होतं. चला आता मी करा किती पटापटा करून. हे जरी थांबलेत ना, हे जरी गेले निघून साचीला साचीला घेऊन तसेच जाते, मी थांबते. आता मला काही हे घेऊन नाही काम करता यायचं. हे त्या दिवशीचं आपण परवाच्या दिवशीचं हे ठेवलेलं, हे असंच ठेवून दिलेले. काका काढताय आता, आता वाळत वाळत चाललंय बा. त्या दिवशीपेक्षा बरंच आता हिरवं हिरवं झालेलं आहे. पण आता हे याच्यातलंही वाळेल वाळेलच काढायचं आहे म्हटल्यावर मग आता रोजच यावं लागणार आहे. असं चालू आहे आमचं. मी घेतलं उन्हाचं बांधून. मला त्या दिवशी काल काल खूप का परवा आले होते, खूप ऊन लागलं होतं. आता घेतलं उन्हाचं बांधून आणि आता करते पटापट पटापट काम. ह्याच्यातलं असं सोडून देऊ राहिलं, हे उद्या परवा वाळण, मग उद्या परवा हे घेऊन जायचं.
हसली दिसू राहिली मी. ऊन वाढू राहिलंय, नाही तर काय ऊन काय नाही करावंच लागतं. किती नाही म्हटलं तरी ऊन असो नसो तसं काय खूप काढायचं नाही आहे, पण वाळायलाच नाही तर काय करणार आहे. नाही तर हे तर एका दिवसात झालं असतं. वाळायला असलं तर काढतो. वाऱ्याची मंजूळ असं गाणी चालू आहे पानां पानांमध्ये, असं छानपैकी असा आवाज येतोय वाऱ्याचा. आणि त्या वाऱ्याच्या ह्याच्यातून असं मस्त पानं हलता इतकं सुंदर असं संगीत संगीत राहतं. आणि पक्षीही खूप राहतात बरं का. आता पक्ष्यांचा आवाज नाही, रस्सा असा पिवळा पिवळा झालेला आहे. मग कसा आवाज येतो.
आता परवाच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच, आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही आता आलेलो आहे. त्याच्या आधीसुद्धा काका येऊन गेलेले, पण आता हे असं कंटिन्यू काम राहणार आहे जोपर्यंत हा हरभरा वाळत नाही तोपर्यंत. आणि
वाऱ्याचा मस्त आवाज आणि हरभऱ्याच्या घुंगरांचा आवाज, जसे दाणे वाजतात तसे अगदी घुंगरासारखे वाटतात. बघा किती छान घुंगरांचा आवाज.
आमच्यासारख्या शेतकऱ्यांचं कामसुद्धा हे संगीत ऐकता ऐकता आमचं काम चालू असतं. म्हणजे कानात घालून वॉकमनचं मी नाही म्हणत, तर हे असं निसर्गातलं संगीत, वाऱ्याचं आणि त्या पक्ष्यांचं, वा.
चला तो ढिगारा तिकडं तर होताच, तिकडं आहेच आहे, तिकडं दोन चार भरपूर ढिगारे. आता इथं एक ढिगारा बनवतोय. असं उपटत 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 असं पुढं पुढं चालायचं आणि हिरवं हिरवं दिसलं का मधीच एखादं ओढायचं आणि खायचं. मधीच लहर आली का हे हिरवं जे हे आहे ते हिरवा हरभरा काढायचा, फोडायचा, टरफलं काढायचं आणि ते मस्त असे दार हरभरा खायचा. आणि खूप खाऊन खाऊन दमल्यानंतर मस्त एका बाजूला बसायचं आणि पाणी प्यायचं, पोट पोटभर पाणी प्यायचं.
आहे की नाही मंडळी मस्तपैकी मज्जा शेतामध्ये किती छानपैकी. आणि करता करता खायला मला आवडतं. काही असं चकल्या असं आपलं असं काही असं उन्हाळी वाळवणही असं, आणि करणारी मीच आहे आणि खाणारी सुद्धा मीच आहे.
आणि खरं आहे, शेतातील मोकळ्या जीवनाची बातच काही यावर असते.
अगोदर येऊन गाडी लावून तिथं ठेवलेली येते. आणि हात बघा हे करता करता, आणि हात बघा कसे होऊन जातात ह्या हरभऱ्याच्या याच्यामध्ये, हात खूप खराब होऊन जातात, असे पूर्ण काळे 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 होतात. आणि ज्यावेळेस निंदायचं असतं ना ज्यावेळेस निंदायचं असतं ना त्यावेळेससुद्धा हात एवढेच काळे होतात आणि खाज पण खूप सुटते. आम्ही घरच्या घरी पण सुरुवातीला जेव्हा काका इथं काका जेव्हा आम्ही स्वतः शेती करत होतो त्यावेळेस घरच्या घरी निंदलेला होता. खूप असे पूर्ण असे हात पाय ड्रेस कपडेसुद्धा काळे होऊन जातात. तर चला घेते उरकून. आणि मध्येच मस्त हिरवे हिरवे लागलेत ना हरभरा, मस्त खाते पण. आणि आता पाणी पण आणलेलं आहे, पाणी पण आता पाणी गार गरम झालं असेल. पिशवी माझी पर तिकडे बघा, तर पिवळी पिशवी आहे, तिथून आली इथपर्यंत आमचं कडत कडत आलेली आहे. तर याच्यातला राहिलेला आहे हा पट्टा काढलेला आहे भरपूर. आता हा हिरवा दिसू राहिलेला आहे आणि हा उद्या परवा वाळून जाईल. तर मग उद्या म्हणजे रोज रोज वाळतच चालला आहे हा. काकांना खरं म्हणजे ना ह्या वयामध्ये आराम पाहिजे, पण आता काय ह्या वया या वयामध्ये सुद्धा त्यांना करावं लागतं. आता एकच मुलगा. ही पहा मंडळींनो, वा याच्यात आळी पण आहे बघा, कशी आळी बसली जाऊन त्याच्यामध्ये डायरेक्ट आळी. बरं हे पाहून खायला बरं आहे, याच्यातच डायरेक्ट निघालेली आळी. नाही तर जा घरी. मस्त असं रसदार आहे, रसदार रसाळ.
काही वर्षापासून हे ताणलेलं गाव आहे. म्हणजे मी तुम्हाला ह्या पूर्वीसुद्धा सांगत आले की आमच्या इथं इथून मागं पाटाचंही पाणी नव्हतं आणि नदीचंही पाणी नव्हतं. आता कुठं कुठं तर आम्हाला पाट मिळाला आहे, पण तो अजून आमच्या दारापर्यंत आलेला नाही आहे. आणि ह्यापूर्वीच जर आमच्या इथं जर समजा नदी असती किंवा पाटाचं पाणी असतं तर कितीतरी छान छान पिकं झाली असती आणि तेही भरघोस. आणि मी हे मला असं वाटतं दोन तीन वर्षापासून चॅनल खोललं आहे तेव्हापासून मी सांगते. आणि टायटलसुद्धा मी दिलेलं आहे की पाणी न देता आमचा हरभरा कसा आलेला आहे. पण काही काही मंडळी अशी आहेत की फक्त थंबनेल बघतात आणि कमेंट करून देतात किंवा टायटलही नीट वाचत नाही <laughs> आणि कमेंट करून देतात. खूप म्हणजे अशा गोष्टींचं वाईट वाटतं. आता हे सुद्धा ऐकायला सुद्धा पूर्ण पाहतील की नाही काय माहिती, पण जसं तुम्ही सपोर्ट कराल तसा माझा पण सपोर्ट असेल. तर चला, कालच्या कालच्या सोंगणीमध्ये एका बाजूचं काढलेलं होतं आणि आता दुसऱ्या बाजूचं हे सोंगायचं काम चालू आहे. आणि याच्यानंतर तर अजून पुन्हा वाळून द्यायचं आहे आणि मग पुन्हा सोंगायला यायचं आहे. म्हणजे मग मधी बहुतेक गॅप होऊ शकतो कदाचित. तसंही मी आणि काका भर दुपारी चाललेलो होतो आणि बराचसा भाग जो आहे ते तो आम्ही सोंगून घेतलेला होता आणि अजून बराचसा भाग राहिलेला होता.
काका चालले साचीला आणायला. साचीला शाळेतून घेऊन आल्यानंतर मग जातीन घरी, तसेच मी थांबणार आहे. आणि बघा हा दिसतो असा पूर्ण असा मोकळा मोकळा. आधी किती हे वाटत होता, काकांनी त्या साईडचं केलेलं आहे बरंचसं मोकळं. आणि हे इकडचं असं मोकळं मोकळं झालेलं आहे बघा, हे एवढं मोकळं मोकळं करत आलेले. आणि आता इकडच्या साईडचा इकडचा ढिगारा पण पडला, तो इकडं पण टाकलं आहे मी. आणि हाताला पण असे खाज सुटते ना. हा इकडचं थोडंसं हिरवं हिरवंच वाटतंय. हे घेऊन चालले काका ते साचीला. हात तर काळे होतात असे, पण ड्रेससुद्धा असे, कपडेसुद्धा असे खराब होऊन जातात. असे सगळे असे कपडे खराब होतात, पूर्ण पूर्ण असे कपडे खराब होतात. आले पुन्हा काका. थांबा अजून ऊन किती खाली गेलं का मग घरी जाता येईन. इतक्या लवकरही काही जायचं काम. हा ना, भरपूर आम लागत हाताला. चला आता आमचं भरपूर झालं आहे काढून, जेवढं जेवढं वाळेल होतं तेवढं. आणि उद्या सकाळी काही जमणार नाही, कारण आम्ही सगळं जेवढं वाळेल होतं तेवढा हरभरा जो आहे ते तो घेतला काढून. आणि हिरवं हिरवं राहिले, मग हिरवं हिरवं उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत जेवढं मग पिवळं होईल, जेवढं वाळून जाईन मग तेवढं काढायला यायचं. तर हा ढिगारा, तो हा ढिगारा, तिकडचे पण ढिगारे झालेले ते एक. आणि बघा जे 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 दिसतं आता ते सर्व हिरवं हिरवं दिसतंय, पूर्ण हिरवं हिरवं. इकडं पण ढिगारा केला आहे, इकडं ते तिकडं दोन ढिगारे.
हे दोन ढिगारे, इथं पण हा ढिगारा केला, तो ढिगारा. आता बरंचसं असं मोकळं मोकळं झालं आहे. आता हे कधी वाळण बघू आता उद्यापर्यंत किती, पण तरी सापडेल बरं का याच्यामध्ये. तर आहे अजून असं पिवळं पिवळं, म्हणजे असं नजरेतून सुटतं. आता पुन्हा उद्या येऊ. बरंचसं असं असं आता दाटसर होतं, असं मो असं थोडंसं पत्तळ पत्तळ वाटायला लागले. चला आता काका तिकडून गाडी घेऊन येत आहे आणि मी इकडून जाते. तसं पायी पायी गेले तरी चालेल. हात कसे होऊन जातात हे असे असे पूर्ण, जसे पूर्ण असे हात जसे मातीत असे चिखलामध्ये गुंतले असे, आणि आग पण तेवढीच होती आहे. आता मी उद्या विळाच घेऊन येणार आहे करायला. चला भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.